नमस्कार मंडळी, तर आज आपण कारणवाडीत आलेलो आहोत. कारणवाडीमध्ये आज येण्याचं प्रमुख असं कारण म्हणजे आज महाराष्ट्राला संपूर्ण वेड लावलेला आहे बैलगाडी शर्यतीनं. तर सातारा भागात बऱ्यापैकी शर्यती मोठ्या प्रमाणात होतात. तर आज समोर तुम्ही जी टीम पाहताय तर ती जालन्यावरून आलेली आहे. तर त्या टीमचा आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत त्यांच्या बैलाची. तर जाणून घेऊयात मालकांकडून की बाबा सातारा भागात एवढ्या लांब येण्यामागचं कारण काय, या भागातली शर्यत कशी वाटते त्यांना किंवा त्यांच्या इकडची शर्यत कशी असते. नमस्कार शेठ.
नमस्कार.
अं, पहिल्यांदा तुमचा परिचय करून द्या.
माझं नाव कैलास राठोड, राहणार जालना, तालुका जिल्हा तालुका मंठा, जिल्हा जालना.
तरी एवढ्या लांब तुम्ही किती किलोमीटरचा अंतर पार करून आलाय?
तरी चारशे सव्वा चारशे किलोमीटर.
अं, बैल अगोदर तिकडं तुमच्या इकडं प- पळतो का?
हा, आमच्याकडे बैल शंकरपटात पळतो. त्यानं आतापर्यंत सलग एकसष्ट फायनल केलेले शंकरपटाचे.
सलग सलग एकसष्ट फायनलचा मानकरी आहे या बैलाचं काय नाव?
एकसष्ट. बलमा.
बलमा. आणि इकडे या भागात येण्यामागचं म्हणजे कसं काय इकडचं नियोजन झालं एवढं लांबचं?
इकडं आम्ही तिकडं कायम पळवायचो. हे आमचे मित्र
हम्म.
विशाल शेठ,
हा
हे अजित सर सरपंच, सचिन घोरपडे यांच्यामुळं ते कायम आमच्याकडे यायचे जायचे.
हा
ते म्हणले की बाबा या एकदा प- इकडं पळवायला, आपण पळवू, गाडी चांगली पळत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आलो इकडं.
इकडचं नियोजन आता कसं असणार आहे? या कुठल्या मैदानाचं नियोजन केलंय काय?
उद्या तेवीस तारखेचं नियोजन केलेलं आहे.
हा हम्म. बोला.
मनोजदादा केसरी मैदानासाठी आलेलो आम्ही.
हा.
हे आमच्या मित्रांनी नियोजन केलेलं आहे. मोठं मैदान आहे, नियोजन चांगला होईल म्हणून आलेलो. हा, गाडी शंभर टक्के राहील.
बैलाचं काय विशेष पण काय सांगाल, बैलाचं काय वेगळं पण तुम्हाला?
बैलाचं विशेष पण म्हणजे बैल जिथं जाईन तिथं नावातच पळतो, एक नंबरातच पळतो.
हा
कुठंच त्यांना असं दोन नंबरात तीन नंबरात खेळत नाही.
हा.
जिथं गेला तिथं एक नंबरातच. मुंबईला गेलो काल, एक शर्यत मारली त्यानं एक लाख अकरा हजाराची. डबल नाव फिरवलेला, नाव नाही द- जोड नाही झाला कोणी.
मुंबईला काल बिनजोड केली काय?
हा, विष्णू शेठ गड, विष्णू शेठचा सर्जा पडल्या गावचे, त्यांच्या सर्जात शर्यत केलेली.
हा हा आणि ब- बैल म्हणजे तसा तुमचा ऑलराऊंडरच आहे सगळं.
ऑलराऊंडर सगळ्या रानात पळणार.
हा.
हा.
अ, शंकरपटाचं स्वरूप कशा प्रकारचं असतं, म्हणजे तुमच्या इकडची शर्यत कशी असते?
आमची शर्यत म्हणजे सेकंदाची असते. जो कमीत कमी सेकंदात येणार तो एक नंबर राहणार.
हा. आता इकडचं कसं असतं, तीन फेऱ्याची शर्यत असते, तसं तुमच्या इकडे तीनदा पळवतात काय एकदा पळवलं?
नाही, आमचं सेकंदात एकदाच पळवणार.
हा.
आणि असे राऊंडचा फेरा असला की तिथं तीनदा पळून, आम्ही तीनदा पळून पण दोनदा एक नंबर केला ना.
हा.
आमच्याकडे असतात, छोट्या असतात, एवढ्या काय गाजलेल्या नसतात.
हा.
छोट्या छोट्या शर्यती असतात, तिथं आम्ही दोन मैदानात दो, दोन नंबर केले, एक नंबर.
हा.
हा.
इकडे या भागात अगोदर कुठं पळलाय काय?
नाही, या भागात नाही. आता हे आमच्या मित्रामुळे आलो इथं पहिल्यांदा.
हा.
हा.
बोला.
तो ठाम पब्लिकचा बादशाह आहे. दोन्ही खांदी कुठनं अयोध्या किती पब्लिक असू द्या, पब्लिक तोडून पळणार, असं पब्लिकला घाबरणार नाही, काही नाही. त्या दिवशी पुण्यात पण अख्ख्या पब्लिक फाटीत पब्लिक होती, तिथं पण एक नंबर केलेला नाही. हा, सेकंदाच्या मैदानात पुण्याला.
पुण्याच्या सेकंदाच्या मैदानात म्हणजे सलग पळून पण एक नंबरचाच मानकरी होतोय.
हा हा, सलग पळून पण एक नंबराचाच मानकरी.
त्याला असं दहा दोन दोन तसलं काय नाही अजिबात आहे.
नाही नाही, दम बीम त्याला कसलं तसलं काही नाही. किती वेळा पळवलं तर तो मालकाचं नाव असं वरच ठेवणार, खाली येऊ देणारच नाही.
त्याचा आहारात काय देताय तुम्ही त्याला एवढा म्हणजे?
त्याला आहारात दूध आहे त्याला.
दूध आहे.
हा, पाच पाच लिटर दूध आहे त्याला एका टाइम.
हा हम्म.
दूध आणि आपलं हे रत्तीप पाणी घरी असल्यावरच खातो तो, बाहेर खात नाही कोणाच्या. असं बाहेर दुसऱ्या दावणीत असला तर रत्तीप किती खाणार नाही, घरी गेला तरच खाणार.
हा हा,
बाहेर किती काही केलं तर खात नाही तो दुसऱ्या दावणीला बाहेर रत्तीप.
हे खरं तर वेगळं पण आहे हा.
हा,
चालतंय, धन्यवाद चॅनलला वेळ दिल्याबद्दल आणि तुम्हाला पुढच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
वारसा महाराष्ट्राचा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटा तेवढी दाबायला विसरू नका. धन्यवाद.